प्रथम मी इथे जमलेल्या आदरणीय सरांना, सगळ्या सरांना अ, सप्रेम नमस्कार करते आणि आज इथे जमलेल्या सगळ्या मैत्रिणींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि मी आज अ, माझं नाव आहे प्रणाली किशोर सूर्यवंशी. मी महिला सशक्तीकरण आणि शिक्षणाचं महत्त्व याच्यावरती थोडंसं बोलणार आहे. खरं सांगायचं तर हा स- आजचा दिवस महिलांचा सन्मान, तिला हक्कांची जाणीव करून देणे ह्या गोष्टीसाठी हा सेलिब्रेशन आहे आपलं महिला दिन. आणि हा सेलिब्रेशन आठ मार्च एकोणीसशे पंच्याहत्तर पासून ह्या दिनाला सुरुवात झालेली आहे. सर्व गोष्ट मला एकच छोटीशी गोष्ट मांडायची आहे. फक्त काय आता गरज फक्त महिलांना शिक्षित करण्याची आहे का पुरुषांना शिक्षणाची जास्त गरज आहे, असा माझा एक प्रश्न आहे. कारण ज्या काही गोष्टी घडत आहे आता त्यावरून तर असं वाटतं की महिलांपेक्षा पुरुषांना जास्त गरज आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या ज्या सशक्तीकरण शिक्षण कशासाठी हवं आहे महिलांना, तिच्यामध्ये तर सगळे संस्कार असतातच, त्याबद्दल वाईट हे नाही. जुन्या काळी पण बऱ्याचशा ज्या काही शिवाजी महाराजांच्या आई होऊन गेल्या आहेत त्या त्या काय कुठे शिकायला जात होते का, पण त्यांनी संस्कार असे घातले त्यांना की त्यांनी सगळा महाराष्ट्र गाजवून टाकला. त्यानुसार महिला शिक्षण का महत्व आहे, कारण शिक्षणाने त्या स्वावलंबी बनतात, हक्काने त्या काही स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात. यासाठी महिलांनी सशक्त राहणं खूप गरजेचं आहे. आणि सशक्तीकरणाचा पाया म्हणजेच काय, तो शिक्षण आहे. शिक्षणामुळे ती आज स्वतःच्या पायावर उभी राहते, तिला काही अधिकारांची जाणीव होते, ती लढू शकते, तिच्यावर जो अन्याय होतो तिच्यासाठी ती हक्काने लढू शकते.